सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बघा मित्रांनो, स्टुडंट पोर्टलला लॉग इन करताना बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येत आहे आणि आता स्टुडंट पोर्टलसुद्धा सुरू होणार आहे. तर आता स्टुडंट पोर्टल सुरू होणार आहे आणि हा जर प्रॉब्लेम तुम्हाला आला तर तुम्हाला ते काम करता येणार नाही. तर ते कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं ते आपण आज पाहणार आहोत. <clears throat> बघा, तुम्हाला गुगल क्रोमला गेल्याच्या नंतर या ठिकाणी वर स्टुडंट पोर्टलची वेबसाईट ओपन करायची आहे. स्टुडंट पोर्टलची वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ओके, कॅप्चा टाकायचा आहे 7Y, जो कॅप्चा या ठिकाणी दिसत आहे तो टाका आणि लॉग इन करा. ठीक आहे, या ठिकाणी लॉग इन झालेला आहे. बघा, लॉग इन झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुम्हाला स्क्रीन दिसत आहे. ओके, या ठिकाणी तुम्हाला मेनू स्क्रीन दिसत नाही मित्रांनो. तर याचं सोल्युशन मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही जर बघा पहिल्यांदा असाल चॅनेलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा मित्रांनो. चला तर बघूया याच्यावरचं सोल्युशन. या ठिकाणी मेनू टॅब आणण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर या ठिकाणी बघा क्रोममध्ये इथे वर इथे तीन टिंब आहे बघा, या तीन टिंबाला क्लिक करा. <clears throat> तीन टिंबाला क्लिक करून झाल्याच्या नंतर खाली बघा सेटिंग आहे. ओके, एकदम खाली सेटिंग आहे, या सेटिंगला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, सेटिंगला क्लिक केल्याच्या नंतर ही स्क्रीन अशी ड्रॅग करून वर करा आणि या ठिकाणी ॲक्सेसिबिलिटी म्हणून आहे बघा ऑप्शन, या ॲक्सेसिबिलिटीमध्ये तुम्हाला जायचं आहे. ओके, तर याला क्लिक करा. बघा, याला क्लिक केल्याच्या नंतर डिफॉल्ट झूम, बघा या ठिकाणी तुम्हाला डिफॉल्ट झूम हा ऑप्शन दिसत आहे. या ऑप्शनमध्ये आपली स्क्रीन जी आहे ती डिफॉल्ट झूम 100% आहे. ओके, 100% ही झूम आहे. तर हे 100% झूम असल्यामुळे या साईटला ती ओपन होत नाही आहे. ठीक आहे, इतर साईट वगैरे ओपन होत आहे. तर या ठिकाणी जस्ट तुम्हाला इथं 90% करायचं आहे. ठीक आहे, 90% करायचं किंवा जर अजूनही मेनू टॅब आलेला नसेल तर तुम्ही 80% सुद्धा करू शकता. 80%, 75%, 67 असे तुम्ही छोटी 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 करू शकता, पण खूप लहान करून त्याच्यामध्ये तुम्हाला ते मग अक्षर वगैरे दिसणार नाही. ठीक आहे, तर आपण 90% करू. 90% करून झाल्याच्या नंतर आता बॅक बटन दाबा, अजून एकदा बॅक. या ठिकाणी बघा तुमचे सगळे ऑप्शन्स आता दिसायला लागलेले आहेत. हे बघा, होममध्ये student details, student entry, promotion ह्या गोष्टी आता तुम्हाला सगळ्या दिसत आहेत आणि या ठिकाणी आता तुम्ही सहजपणे काम करू शकता. नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शिक्षक मित्रांना शेअर करायला विसरू नका. असेच उपयुक्त व्हिडिओसाठी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.